ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता पहिल्याच भेटीमध्ये प्रतिमाने सायलीच्या सणसणीत थोबाडीत लावून दिलेली आहे. जबरदस्त वेगळाच आता एक ट्विस्ट आपल्या समोर आलेला आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये प्रियाने डेड बॉडीवरती प्रतिमाचं लॉकेट ठेवण्याचा जो प्लॅन केलेला असतो त्या प्लॅनमुळे आता मालिकेमध्ये एक वेगळाच टर्न ट्विस्ट आलेला आहे. म्हणजे प्रिया ज्या वेळेला हे सगळं करत असते त्याच वेळेला प्रतिमा जिवंत आहे हे सत्य तर समोर येणार असतं, पण सायली आणि प्रतिमाची भेट अशा पद्धतीत काहीतरी घडते की प्रतिमा चिडून सायलीच्या सणसणीत थोबाडीत देते. आणि हे सगळं कशामुळे घडतं? डेड बॉडीवरतील लॉकेट रविराजांनी पाहिल्यावरती प्रियाचा डाव कसा काय हाणून पडला जातो? कारण प्रिया खोटं बोलते म्हणजे ही तन्वी आपल्या आईला मृत घोषित करण्यासाठी काय एवढी टपलेली आहे हे रविराजांच्या डोक्यामध्ये प्लॅन येतो. आणि या सगळ्यामध्ये दोन जबरदस्त ट्विस्ट समोर येणार आहेत. आता ते नक्की काय आहेत, सायलीने थोबाडीत का खाल्ली, रविराजांना प्रियावरती संशय का आला हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इकडे प्रियाने त्या ठेवणीतल्या वस्तूमधून स्टोअर रूममधून लॉकेट तर काढून आणलेलं असतं. त्यानंतर ती विचार करते आता आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे, हॉस्पिटलमधून आपण एक डेड बॉडी घ्यायची आहे, पण या सगळ्यासाठी तुमची ओळख कामाला लावलं पाहिजे. यावरती तिला नागराज म्हणतो तू काळजी करू नकोस, ओळख का ती ओळख मी चांगली उपयोगाला आणतो आणि तू फक्त बघ मी काय करतो ते. आपण लवकरात लवकर या डेड बॉडीवरती हे एक लॉकेट टाकूया आणि त्या लॉकेट असलेली ती डेड बॉडी मग पोलिसांच्या कशी हवाली पडेल किंवा हे सगळं कसं होईल या संदर्भातली आपण सगळं पोलिसांबरोबर डिटेल सादरूया. पोलिसांना पण आपल्या प्लॅनमध्ये सामील करून घेऊया. ऑलरेडी नागराजचे ठिकठिकाणी पेरलेले पोलीस असतात. महिपतच्या साह्याने त्याला हे काही इझी म्हणजे हे काही त्याला कठीण नसतं, सगळं इझी असतं त्याला करणं. मग प्रिया तो लॉकेट घेऊन आता मात्र जी डेड बॉडी नागराज येणार असतो त्याच्यावरती ती ठेवणार असते, पण तोचपर्यंत एक वेगळी घटना घडते. इकडे आता चैतन्य सांगितलेलं असतं मला वाटतंय तू लवकरात लवकर हालचाली कर, कारण जेलमध्ये मधुभाऊंना मारण्याचा डाव रचण्यात आलेला आहे. हे आता प्रियाच्या म्हणजेच आता साई साक्षीच्या मोबाईलवरून चैतन्याला समजलेलं असतं. चैतन्याने त्यावेळेला साक्षीचा मोबाईल उचलला असतो, त्याच वेळेला त्याला डाऊट आलेला असतो आणि त्यानंतर मग चैतन्याने सूत्र हलवल्यावरती त्याला समजलेलं असतं की मधुभाऊंचा जीव धोक्यामध्ये आहे. आता इकडे मधुभाऊंना महिपती ठार मारणार आहे आणि या सगळ्यामुळे तो अर्जुनला येऊन भेटतो आणि ताबडतोब काहीतरी कर, नाहीतर मधुभाऊंच्या जीवाला धोका आहे असं म्हटल्यावरती आता अर्जुन ताबडतोब इकडे यंत्रणा हलवतो आणि मधुभाऊंना एका सेपरेट जेलमध्ये घेण्याची व्यवस्था करतो. पण हे सायलीला माहिती नसतं. ज्या वेळेला अर्जुन सायलीला हे सत्य सांगतो. सायलीला धक्का बसतो. काय सांगताय सर, मधुभाऊंच्या जीवाला धोका आहे. अर्जुन म्हणतो तुम्ही पॅनिक होऊ नका, कारण पॅनिक झालात तर तुम्हाला अधिकच त्रास होईल. यामुळे मी तुम्हाला जे सांगतोय ना ते तुम्ही ऐका. हे बघा, या सगळ्यामध्ये मधुभाऊंना मी रिक्वेस्ट केलेली आहे त्यांना स्पेशल जेलमध्ये टाकण्याची, म्हणजे जिथे त्यांना कोणीही धोका काही पोचवू शकत नाही. सायली म्हणते सर पण तो महिपत, महिपतकडे जर का जेलमध्ये फोन असू शकतो, त्याच्याकडे गन किंवा अजून कोणतं हत्यार असणार नाही कशावरून? अर्जुन म्हणतो तुम्ही काळजी करू नका. आणि मग सायलीचं हे वाक्य अर्जुनला पण सतवायला लागतं की हो खरंच सायली म्हणतात ते खरं आहे, जर त्याच्याकडे गन किंवा असं काही असेल वस्तू तर. मग मात्र आता अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन म्हणतो मिसेस सायली आपण एक काम करूया, मधुभाऊंना भेटायला जाऊया, तुम्ही मधुभाऊंना भेटायला जा, मी ऑर्डर घेऊन येतो त्यांना स्पेशल जेलमध्ये पाठवण्याची. मग सायली गडबडीत मधुभाऊंना भेटायला निघते. त्याच वेळेला प्रियाने फोनवरती डाव रचत आता मात्र ते डेड बॉडीवरती ते लॉकेट ठेवून मग पोलिसांना सांगितलेलं असतं की रविराज किल्लेदार यांना तुम्ही शहानिशा करायला किंवा यांना बॉडीचं आयडेंटिफिकेशन करण्यासाठी बोलवा, जेणेकरून त्यांनी बॉडीचं आयडेंटिफिकेशन केलं, ही प्रतिमा आहे हे समजलं म्हणजे प्रतिमा या जगात नाही हे सगळ्यांच्या समोर येईल. असं म्हणत आता इकडे प्रियाने खूप मोठा डाव रचलेला असतो, पण मूर्ख प्रियाला माहीत नसतं हा डाव तिच्या अंगाशी येत ओरिजिनल प्रतिमा सगळ्यांच्या समोर येणार असते. आता या सगळ्यामध्ये सायली आता ज्या वेळेला मधुभाऊंकडे भेटायला घाई गडबडीत जात असते, कारण तिला खूप टेन्शन आलेलं असतं, त्याच वेळेला नेमकी आता तिच्यासमोर प्रतिमा येऊन उभी राहते. प्रतिमा येऊन उभी राहिल्यावरती सायली आता प्रतिमाकडे पाहत नाही, ती तरतर तरतर करत मधुभाऊंना भेटायला निघून जाते. पण प्रतिमा ही आता पुन्हा एकदा त्याच वस्तीत कुसुमला भेटायला आलेली असते. आता मात्र ज्या वेळेला प्रतिमा कुसुमला भेटायला येते त्यावेळी बऱ्याच दिवसानंतर कुसुम भेटल्यावरती प्रतिमाच्या चेहऱ्यावरती एक आनंद येतो. कुसुम म्हणते, प्र अहो कविताताई, तुम्ही असं कुठे न सांगता निघून गेलात, तुम्हाला शोधण्याचा मी किती किती प्रयत्न केला पण तुम्ही काही मला सापडलाच नाहीत. मी तुम्हाला खूप वेळा शोधलं, बरं झालं तुम्ही मला सापडलात. पण या सगळ्यामध्ये मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, अहो तुम्ही ना ह्या आता माझ्या रूममधून बाहेर जाऊ नका. यावरती प्रतिमा आता तिला सांगण्याचा प्रयत्न करत असते की या सगळ्यामध्ये मला ना एका माणसाने ज्या जाळण्याचा प्रयत्न केला होता तो माणूस मला तुमच्या चाळीमध्ये दिसला म्हणून मी पळून जाण्याचा प्रयत्न केला. पण प्रतिमा हे काहीच बोलत नाही. मग मात्र आता इकडे सायली कुसुमला फोन लावते आणि कुसुमला फोन करून ती सांगते की तू ताबडतोब येऊ शकशील का, मधुभाऊंना भेटायला जायचं आहे, मधुभाऊंना आपल्याला जेलमध्ये पाहायला जायचं आहे, कारण महिपत शिकरे हा तिकडे आहे आणि महिपत शिकरे हा तिकडे आहे आणि त्याने मधुभाऊंना मारण्याचा घाट घातलेला आहे. यावरती कुसुम घाबरते. घाबरी घुबरी कुसुम आता बाहेर निघते आणि ती म्हणते, कविताताई तुम्ही पण माझ्यासोबत चला, काय होईल माहितीये का, नाहीतर मागच्या वेळेसारख्या तुम्ही सुद्धा कुठेतरी पुन्हा गायब व्हाल. आत्ता मला ही रिस्क घ्यायची नाही, तुम्ही चला. इकडे आता सायली सुद्धा कुसुमची वाट पाहत असते. तोपर्यंत प्रतिमाला घेऊन आता कुसुम तिकडून बाहेर पडते. कुसुम म्हणते, चला कविताताई, आपण माझ्या बहिणीला भेटूया. असं म्हणत ती प्रतिमाला घेऊन सायलीला भेटायला जाते. आता कुसुम खूप घाबरी घुबरी झालेली असते, कारण या सगळ्यामध्ये कुसुमला एकच चिंता असते आणि ती चिंता म्हणजे मधुभाऊंचं काय होतंय. त्यावरती आता मात्र दोघी जणी सायलीला धडकतात. सायली प्रतिमाकडे पाहते, पण त्यावेळेला तिच्या लक्षामध्ये फारशा गोष्टी येत नाहीत, कारण तिच्या डोक्यात मधुभाऊंचा विचार असतो. ती कुसुमला सांगते, कुसुमताई, मधुभाऊंचा जीवाला खूप धोका आहे. ज्या जेलमध्ये मधुभाऊ आहेत ना त्याच जेलमध्ये महिपत शिकरे आहे आणि त्या महिपत शिकरेंनी मधुभाऊंना मारण्याचा डाव केलेला आहे. आता मात्र कुसुम गडबडते. त्याच वेळेला सायली तिला मोबाईलमध्ये महिपत शिकरेचा फोटो दाखवते. आता महिपत शिकरेचा फोटो बघितल्यावर ती प्रतिमा हादरते. प्रतिमा तो फोटो पाहते आणि ती वेड्यासारखं करायला लागते, जोराजोरात ओरडायला लागते. त्याच वेळेला सायली आता तिकडे येते आणि प्रतिमा आत्या, प्रतिमा आत्या असं म्हणायला लागते. प्रतिमा सायलीकडे पाहते आणि सायलीच्या एक खाडकन थोबाडीत देते, कारण आता तिला वाटत असतं महिपती हा सायलीचा माणूस आहे आणि यामुळे सगळ्यांना धक्का बसतो. सायली पाहतच बसते. एक तर प्रतिमा भेटल्याचा आनंद, मधुभाऊंच्या बद्दल तिच्या मनात चाललेली घालमेल, या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्या आपल्याला मारतायत. कुसुमला पण धक्का बसतो. कुसुम म्हणते, कविताताई काय करताय तुम्ही? आणि सायली तू यांना प्रतिमा का बोलतेस? यावरती सायली सांगते, कुसुमताई या प्रतिमा आत्या आहेत, आमच्या घरामध्ये त्यांचा फोटो तू पाहिला नाहीस का कधी? कुसुम म्हणते नाही. यावरती मग मात्र कविताला म्हणजेच प्रतिमाला कुसुम विचारते, काय झालं, तुम्ही सायलीला का मारलं? घाबरलेली प्रतिमा त्या फोटोकडे बोट दाखवत बसते. आता सायलीला काहीच कळत नाही. तोपर्यंत प्रियाने इकडे रविराज किल्लेदार यांना आता पोलीस स्टेशनला आपल्याला जायचं आहे असं म्हणत घेऊन गेलेली असते. पोलीस स्टेशनला ज्या वेळेला ही बॉडी प्रतिमाची आहे, कारण याच्यावरचं हे लॉकेट तुम्ही पाहू शकता का, तुम्हाला आयडेंटिफाय होऊ शकेल का, असं म्हणत ते आता रविराजांना आयडेंटिफिकेशनसाठी बोलवतात. रविराज ते लॉकेट पाहत असताना प्रिया म्हणते, हो हो, हे माझ्या आईचंच लॉकेट आहे. रविराज ते लॉकेट ओळखतात, पण ते विचार करतात हिला कसं हे लॉकेट आठवते, हे लॉकेट तर हिने कधी पाहिलं सुद्धा नसेल, म्हणजे ही खूप लहान होती, मग हिला कसं हे लॉकेट आठवतंय? आणि हे लॉकेट तर माझ्या घरात होतं, प्रतिमाच्या सोबत घातलेलंच नव्हतं. रविराजांची मेमरी खूप शार्प असते आणि या सगळ्यामुळे प्रियावर त्यांना संशय येतो.
आणि अशा प्रकारे पहिल्याच भेटीत प्रतिमाने सायलीचं थोबाड फोडलेलं असतं, महिपत शिखरेला ओळखलेलं असतं आणि प्रियाने डेड बॉडीवरती प्रतिमाचं लॉकेट ठेवल्यामुळे रविराजांना तिच्यावरती संशय आलेला आहे. आता सायलीबद्दलचा झालेला गैरसमज कुसुम बरोबर दूर करणार आहे. त्यानंतर मग प्रतिमाला सुभेदार किंवा किल्लेदार यांच्या घरात घेऊन येण्यामध्ये सायली यशस्वी होणार आणि प्रियाने हे सगळं नाटक केलंय हे रविराज किल्लेदार यांच्यासमोर येणार आहे.